नमस्कार. आज आपण इराण, अमेरिका आणि इस्रायल यांच्या जो काही नवा संघर्ष उभा राहिलाय त्यावर आणि त्याचे जे जागतिक परिणाम दिसतायत त्यावर जरा बोलूया.
हो, नक्कीच. आपल्याकडे इराण अमेरिका संघर्ष आणि जागतिक परिणाम यावरचा एक विश्लेषणात्मक लेख आहे. त्यातली माहिती वापरून आपण बोलू शकतो.
बरोबर. म्हणजे मुख्य घटना काय घडल्या, दोन्ही बाजू काय म्हणतायत आणि महत्त्वाचं म्हणजे आपल्यावर, म्हणजे भारतावर आणि जगाच्या अर्थव्यवस्थेवर याचा काय परिणाम होऊ शकतो हे समजून घ्यायचा प्रयत्न करूया.
अगदी. चला तर मग जरा सविस्तर पाहूया.
सुरुवात अमेरिकेच्या हल्ल्यांपासून करूया. अमेरिका आणि इस्रायल यांनी मिळून इराणचे जे मुख्य अणुप्रकल्प आहेत, फोर्डो, Isfahan, Natanz, तिथे हल्ले केले असं आपल्या माहितीत म्हणलंय.
हो, आणि अमेरिकेचा दावा असा आहे की इराण तिथे गुपचूप अण्वस्त्र बनवतंय. फोर्डो प्रकल्प तर डोंगराच्या आत आहे म्हणे, खूप खोलवर.
अच्छा, तर तिथे कदाचित त्यांनी अम, अ, बंकर बस्टर मिसाईल वापरला असावं, म्हणजे जी जमिनीखालची मजबूत ठिकाणं फोडू शकते. हम्म. एका बातमीत तर अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचा एक दावा पण आहे की आम्ही त्यांची मुख्य अणुस्थळं पूर्णपणे उद्ध्वस्त केली आहेत.
हो, असा दावा त्यांनी केला होता.
पण मग लगेच इराणने प्रत्युत्तर कसं दिलं हा पण एक प्रश्न आहेच. म्हणजे या हल्ल्यांमधून थेट इराणची अणुबॉम्ब बनवण्याची क्षमता संपवायचा प्रयत्न दिसतोय.
निश्चितच हाच हेतू असणार. आणि मग इराणने लगेच प्रत्युत्तर दिलं. ऑपरेशन ट्रू प्रॉमिस थ्री असं नाव दिले त्यांनी त्याला.
Operation true promise three.
हो, त्या अंतर्गत त्यांनी इस्रायलवर बॅलिस्टिक मिसाईल डागली. म्हणजे दोन लाटांमध्ये साधारण सत्तावीस पेक्षा जास्त मिसाईल सोडली गेली.
सत्तावीस? ही तर मोठी संख्या झाली.
हो, मोठी संख्या आहे. आणि त्यामुळे तेल अवीव, हायफा, बेर याकोव या शहरांमध्ये धोक्याचे सायरन वाजले.
आणि इस्रायलची ती आयर्न डोम सिस्टम आहे ना, मिसाईल हवेतच पाडणारी.
हो, आयर्न डोम. काही वृत्तानुसार ती सिस्टम सुद्धा काही ठिकाणी ही बॅलिस्टिक मिसाईल रोखायला कमी पडली असं म्हटलं जातंय. अर्थात याची पूर्ण खात्रीलायक माहिती नाहीये अजून.
अच्छा, आणि मग इस्रायलने पण पुन्हा हल्ले सुरू केले असतील.
अगदी. इस्रायलनेही इराणवर पुन्हा हल्ले केले. त्यामुळे तणाव कमी होण्याऐवजी आणखी वाढला.
हां.
आणि आता हे प्रकरण फक्त या दोन तीन देशांपुरतं राहिलेलं नाहीये, कारण रशियाने अमेरिकेला आता जरा तंबी दिली आहे की हा संघर्ष आणखी वाढवू नका म्हणून.
अरे बापरे, म्हणजे आता रशिया पण यात आलं?
हो, त्यामुळे याला आता एक आंतरराष्ट्रीय वळण मिळालं आहे. प्रकरण जास्त गंभीर झालंय.
अच्छा, म्हणजे आता हे सगळं जास्त गुंतागुंतीचं होत चाललंय. पण या सगळ्याचा आपल्यावर, म्हणजे सर्वसामान्यांवर, भारतासारख्या देशावर काय परिणाम होऊ शकतो आणि जागतिक अर्थव्यवस्थेचं काय?
हा महत्वाचा प्रश्न आहे. याचा मोठा परिणाम आपल्या अर्थव्यवस्थेवर होऊ शकतो खरं तर.
कारण आपण आपल्या गरजेच्या ऐंशी टक्क्यांपेक्षा जास्त कच्चं तेल आखाती देशांमधून मागवतो.
हो, बरोबर.
आणि या संघर्षामुळे जर आखातात अस्थिरता वाढली तर कच्च्या तेलाचे भाव भडकणार आणि त्याचा थेट परिणाम मग आपल्या पेट्रोल डिझेलच्या किमतींवर होतो.
म्हणजे थेट महागाई वाढणार.
हो.
आणि शेअर बाजाराचं काय? तिथे काय वाटतंय?
हो, महागाईवर परिणाम होणारच. शेअर बाजारात तर अशा बातम्या आल्या की लगेच अस्थिरता येते. विशेषतः ऊर्जा कंपन्या, आयात निर्यातीशी संबंधित कंपन्या, संरक्षण क्षेत्रातील कंपन्या यांच्या शेअर्समध्ये मोठे चढ उतार बघायला मिळू शकतात.
हम्म.
आणखी एक गोष्ट म्हणजे डॉलरच्या तुलनेत रुपया अजून खाली जाऊ शकतो आणि डॉलर महागला की भारताचा आयात खर्च वाढतो, परत त्याचा दबाव महागाईवर येतो.
म्हणजे हे एक दुष्टचक्रच आहे. आणि अजून एक गोष्ट, इराण, इस्रायल किंवा आखातात जे भारतीय राहतात, म्हणजे विद्यार्थी असतील, नोकरी करणारे असतील.
हो, त्यांच्या सुरक्षेचा प्रश्न आहेच. त्यांना सरकारने सतर्कतेचा इशाराही दिलाय असं कळतंय.
बरोबर.
आमचा धोका तर आहेच, पण सायबर हल्ले, आर्थिक निर्बंध हे पण चालू आहे.
अच्छा.
आणि जर हे युद्ध आणखी भडकलं तर संपूर्ण मध्यपूर्व भागात मोठी अस्थिरता येऊ शकते.
काही सोर्सेसमध्ये असं दिसतंय की जर इस्रायलने हल्ले केले, समजा इराणच्या भूमीवर किंवा त्यांच्या महत्त्वाच्या ठिकाणांवर, आणि मग इराणने पण, म्हणजे फक्त स्वतःच्या हद्दीतून नाही तर सीरिया, लेबनॉन, हिजबुल्ला किंवा येमेनमधून पण मोठे हल्ले केले, ड्रोन, क्षेपणास्त्र वगैरे, तर मग मग परिस्थिती नियंत्रणाबाहेर जाऊ शकते का? काय वाटतं, आपल्या स्रोतांमध्ये काय आहे यावर?
हो, ही शक्यता म्हणजे ही नाकारता येत नाही. स्रोतांमध्ये याचा उल्लेख आहे. आणि इथे महत्त्वाचा मुद्दा असा आहे की इस्रायलला मग एकाच वेळी अनेक ठिकाणी लढावं लागेल. म्हणजे फक्त इराण नाही तर लेबनॉनमधून हल्ले, येमेनमधून हल्ले, असं सगळं. आणि अशा परिस्थितीत अमेरिका अं, अमेरिकेचा थेट लष्करी हस्तक्षेप होण्याची शक्यता खूप वाढते असं दिसतंय. त्याचवेळी रशिया आणि चीन, ज्यांचे इथे स्वतःचे इंटरेस्ट आहेत, ते पण म्हणजे लष्करी नाही कदाचित पण डिप्लोमॅटिक पातळीवर नक्कीच सक्रिय होतील असं काही विश्लेषक म्हणतायत. त्यामुळे हा संघर्ष फक्त दोन देशांचा राहणार नाही हे तर स्पष्ट आहे.
हो, आणि हे लष्करी परिणाम तर आहेतच, पण त्याचे पडसाद फक्त रणांगणावर नसतात, बरोबर? अनेक रिपोर्ट्समध्ये आर्थिक परिणामांवर खूप जोर दिलाय. विशेषतः होर्मुझची सामुद्रधुनी, तिथून जगातल्या जवळपास वीस टक्के तेल जातं. तिथे जर काही प्रॉब्लेम झाला तर?
बरोबर. होर्मुझची सामुद्रधुनी हा खूप म्हणजे खूपच संवेदनशील पॉइंट आहे. काही विश्लेषणांनुसार जर हा मार्ग अम, काय म्हणतात त्याला, ब्लॉक झाला किंवा काही काळ जरी बंद पडला तर आंतरराष्ट्रीय बाजारात कच्च्या तेलाच्या किमती सहज प्रति बॅरल दीडशे डॉलरच्या पुढे जाऊ शकतात. एका रिपोर्टमध्ये तर असा अंदाज आहे की भारतात पेट्रोलचे दर एकशे पन्नास रुपये प्रति लिटर किंवा त्याहीपेक्षा जास्त होऊ शकतात. विचार करा.
बापरे!
म्हणजे महागाई एकदम नियंत्रणाबाहेर जाईल.
अगदी. सामान्य माणसाच्या बजेटवर प्रचंड ताण येईल. पण एवढ्यावरच थांबणार नाहीये. जागतिक स्तरावर सप्लाय चेन पूर्ण विस्कळीत होईल आणि अनेक देशांच्या अर्थव्यवस्थांना याचा फटका बसेल. म्हणजे जागतिक मंदीचं सावट आणखी गडद होऊ शकतं.
अच्छा, म्हणजे लष्करी संघर्षाचे आर्थिक परिणाम खूपच गंभीर आणि दूरगामी असू शकतात. पण काही स्रोत अजून एका पॉइंटकडे लक्ष वेधतायत, जी खूपच म्हणजे चिंताजनक शक्यता आहे, तिसऱ्या महायुद्धाची ठिणगी. हे जरा जास्त होत नाहीये?
हम्म. हे अर्थातच म्हणजे वर्स्ट केस सिनारिओ आहे, सर्वात वाईट परिस्थितीची कल्पना. काही विश्लेषणात असं मांडलं आहे की जर हा संघर्ष वाढत गेला आणि त्यात अमेरिका पूर्णपणे ओढली गेली आणि मग समजा इराणच्या बाजूने रशिया किंवा चीन यांनी अधिक सक्रिय भूमिका घेतली किंवा मग नॅटो देशांनी अमेरिकेला पाठिंबा दिला,
तर मग हे सगळं प्रकरण खूप मोठं होईल.
हो, तर हा प्रादेशिक संघर्ष जागतिक स्वरूप घेऊ शकतो आणि त्याचे परिणाम ते तर आपण कल्पनाही करू शकत नाही. भयावह असतील. अर्थव्यवस्था पूर्ण कोलमडतील, जागतिक मंदी येईल आणि शस्त्रास्त्रांची एक स्पर्धाच सुरू होईल. हे सगळं बघता खरं तर आपण एका खूप धोकादायक वळणावर आहोत असं म्हणायला हरकत नाही.
तर या सगळ्या माहितीच्या आधारावर काय म्हणता येईल? एकूण चित्र तर गंभीर दिसतंय, पण आपल्या स्रोतांमधून हे पण स्पष्ट होतंय की अजूनही हे टाळता येऊ शकतं, म्हणजे युद्धाची शक्यता. पण त्यासाठी खूप प्रयत्न करावे लागतील दोन्ही बाजूंनी आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर सुद्धा. प्रत्येक क्षण महत्वाचा आहे आता.
अगदी बरोबर. आणि मला वाटतं हेच आजच्या आपल्या चर्चेचं सार आहे. जी माहिती उपलब्ध आहे त्यानुसार संघर्षाऐवजी संवादाचा मार्ग किती महत्वाचा आहे हे परत एकदा समोर येत आहे. आज जगाला शांततेची आणि स्थिरतेची खूप जास्त गरज आहे.
हो ना. आजच्या या विश्लेषणानंतर एक विचार नक्कीच मनात राहतो की कसं एका विशिष्ट भागातला तणाव जगभरातल्या सामान्य माणसाच्या आयुष्यावर, त्याच्या खिशावर आणि अगदी जागतिक शांततेवर परिणाम करतो. आणि मग अशा परिस्थितीत आंतरराष्ट्रीय संबंध, मुत्सद्देगिरी यांचं महत्त्व किती आहे, हा नक्कीच विचार करण्यासारखा मुद्दा आहे.